करा घेऊन दवाखान्यातून सुट्टी झाली.
मी चालले घरी. माझं काही दुख माझं काही दुखत नाही, मी एकदम क्लिअर आहे.
पाणी पी पाणी.
तरी पण मला सगळ्यांनी दवाखान्यात आणून ऍडमिट केलं, बिना कामाच्या सलाईन सुया लावून घेतल्या. चालले आता परत घरी. कशाला दुखत नाही फिकत नाही, नुसतं जाऊन बसेल.
हम्म. बघा कशी चालली आहे. हे करू नको, गपचूप आरामात चाल.
तुला काही त्रास नाही झाला का?
अजिबात.
त्रास तर विचारूच नको तिला.
त्रास नाही झाला? उड्या मारू राहिली उगाच दवाखान्यातच उड्या मारायली चांगली. या तुम्ही अलीकडे, तिला तिला बसू द्या पलीकडे.
नाही, त्यांना मध्ये घ्या, त्यांना मध्ये घ्या.
त्यांना मध्ये बसले नाही नाही हवा लागत असती मध्येच आहे.
हा, त्यांना मध्ये घ्या.
हवा लागत असते, मी तिला तेच म्हणलं.
हा, त्यांना मध्ये घ्या.
तिला अलग बसायचं असेल म्हणून कोपऱ्याला बसायचं.
ते काय?
शिवानी बसलेली आहे आणि आता शिवानीच्या म्हणजे आमच्या बाळाला आंघोळ घालायचं इकडं प्रोसेस चालू आहे. मी ते तुम्हाला दाखवणार नाही, पण शिवानी म्हणते की त्याला अजून आंघोळ नाही घातली पाहिजे, खूप बारीक आहे म्हणते, खूप लहान आहे,
मग लहान आहे तो, त्याला अंघोळ नाही घाल.
त्याला आंघोळ तर पाहिजे ना, फ्रेश झालं पाहिजे ना दादा,
नको.
फ्रेश झालं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, त्यावेळेस इन्फेक्शन होत नसतं, त्रास काही होत नसतो, त्याचं अंग मोकळं होत असतं.
गादी नाही धुतली ती.
गादी धुतली ना वाटतं. आणि ही आपली मम्मी बघा नाही का कसं काम चालू आहे.
नमस्कार.
का मला लिमिटच्या गोळ्या. तर हे बघा शिवानी, शिवानीला आज घरी आणलेलं आहे. घरी आणून कसं वाटलं शिवानी? आता मस्त वाटतं, मोकळं मोकळं वाटतं ना?
गावडे गप नखरा नाही कर.
शिवानी कसं वाटायलं?
मला गोळी खाली
लिमलेट मागायली. थांबा आता बाळाची मसाज सुरू झाली, तुम्हाला आवाज ऐकायला येते,
उठा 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 उठा
बरं वाटत आहे.
बरं वाटतंय?
उठा उठा.
जमते ना मला.
हे बघा गोळ्या वेळ्या देते.
हा ना, खाऊ का?
तुम्ही पण या, खाल्ली का गोळी सांगा बरं कधी.
पाणी तापले का ते बंद कर.
शिवानी खाऊ नको रे बाबा.
कमॉन.
बरं वाटतंय?
बघ कसं हसतंय तो पोरगा.
रात्रभर जागेले मला, रात्रभर
ए बघ कसं हसत आहे बघ. ते बघ ते बघ नाही काय
रात्रभर रात्रभर जागेले बिचाऱ्याने, बघ डोळे काही झाले. तुम्हाला गोष्ट सांगायची एक, थोडा वेळ थांबा, दोन मिनिट थांबा.
बघ ते मुतायचं तोंडात मुततो का ते.
मम्मीचं काहीतरी चालू आहे इथं मस्तपैकी.
पाचवीची पूजा आहे, काही नाही चालू. आमच्या बाळाची आज पाचवी आहे, पाचवीची पूजा करणं चालू आहे आमची. आणि तरी कमेंटमध्ये सांगा काही चुकलं उकलं तर. कसं आहे त्याचं नशीब, नशीब असतं लेकराचं,
छोटीशी पूजा आहे, चुकलं उगाच काय. ही अशी पूजा आहे बघा.
नशीब लिहून जाते सटवाई.
त्याला दिसलं नाही पाहिजे दिवा. बाळाला दिवा दाखवायचा नसतो.
बाळ जो डोळे झाकूनच बसते, झोपेत झोप असते त्याला, झोप मधून त्याची.
नाही ना, डोळे उठ झाकून आणायचं असतं त्याला, बाळाला झाकून आणायचं असतं इथं.
आणि बारावीला कोणती पूजा करते मग?
बारावीला बी अशीच राहते, हेच ठेवायचं असतं. बारावीला बारा दगड असतात, आता पाचच दगड आहे.
बाथरूममध्ये पूजा.
हो आणि आता तिकडून एक धुपन अगरबत्ती लावतो तुपल्या हाताने आता.
हे बघा माचीच्या काड्या बघा, हे बघा किती पेटलेले. आणि बाथरूममध्ये माचीच्या काड्या म्हणजे पेटू द्यायचं काहीतरी.
काय नाही इथं पेटवायला.
मग धूप लावणं चालू मस्तपैकी. त्यात बघा काय काय कपडे, वाळवे,
वाळवे नसतेत, वाळे असतेत.
वा वाळे सॉरी वाळे सगळे. आणि पाठीवरती हे नाही, हे जे सरस्वती काढली ना ती मी काढलेली. कशी काढली सांगा बरं, मस्तपैकी छान आहे का नाही? हे बघा अशी जमली मला.
सर सरक सरक शेक तापील
कमीत कमी कितीतरी वेळेस खाडाखोड केली त्या पाठीवरती. शिवानीने एकदा काढलं, मी एकदा काढलं, तेव्हा ती एवढी परफेक्टली जमलेली भारी. बाथरूममध्ये जेव्हा नळ दिसतो तुम्हाला. कुठे आहे तिची आई? कुठे आहे तिची आई?
आहे ना, आहे बी आहे.
हम्म लय उपयोग झाला.
इकडं करावं लागत असतं, इकडून समोरून काढावं लागतो, इकून इकून काढावं लागतो.
हम्म. बरोबर करतो आम्ही उजेडाकडं पहिले बघतो.
हो ना.
आम्हाला उजेडाशी तर खूप प्रेम आहे. बघा अशी काहीतरी पूजा चालू आहे.
चल का शिवानी इकडे.
त्याला घे इकडं उठलो.
नाही ना, तिच्या सकट पाय पडायला लागतं ना.
शिवानी शिवानीला चालता येत
काय केलं
लवकर उचलायचं
नाही आहे, कारण तुम्हाला सांगू इच्छितो की सगळं चांगलं झालं, फक्त शिवानीचं सी सेक्शन झालं.
लय भारी केले काय.
म्हणजे
तेच तोंडात
नाही ना, तसंच टाकावं लागतं त्याला, दिवा नाही दिसू द्यायचा.
थोम काय म्हणते त्याला, नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे नॉर्मलच सेक्शन झालं, तसंच पकडा दोन्ही पण मिक्सअप त्या
पटकन बघ, दर्शन कर पटकन.
वाकाची गरज नाही त्याला, तो
टाईपमध्येच झालं.
हा
असं करून ना त्याचं.
हां, असंच पाया पड.
त्याचं तिचा शॉर्ट व्हिडिओ घेणं दीपक निघत बाय का पाचीचा शॉर्ट व्हिडिओ निघतो.
शॉर्ट व्हिडिओ नाही निघत. हे बघा, हे बघा, हे बघा,
नको ओढणार रे, अरे छोटं आहे ना ते.
पुसलं का ते?
छोटं आहे म्हणते बाळ, लहान बाळ आहे म्हणते.
लहान असतं ते, छोटं बाळ असतं, लहान बाली आहे ती आमची, लहान पिल्लू आहे आमची, लहान पिल्लू आहे, लहान पिल्लू आहे.
हम्म. सगळेजण काय म्हणतात माहिती का तुला? माहिती का शिवानी, सगळे काय म्हणतात? मुल मुली मुलगी झाली म्हणून तुम्ही नाराज आहे म्हणे.
बघ कशी करते बघ.
हे भगवान.
आम्हाला मुलगी झाली तरी आम्ही नाराज नाही आहे.
हम्म. असं खुश नाही म्हणे मुलगी झाली म्हणून.
पिल्लू हे म्हणजे पिल्लू.
हे बघा.
नमस्कार, आम्हाला काही तसं काही नाही आहे.
हम्म.
पिली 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 पिली
हो बा ती
टाक त्याला खाली आता, तिला खाली टाक,
चंबू गेली, चंबू चंबू.
टाक तिला खाली.
जाऊ द्या, तुम्हाला सांगूनच तुम्ही काय
नको.
नको. सगळे व्यवस्थित एकदम, फक्त शिवानी थोडीशी नॉर्मल सिजर डिलिव्हरी झाली, बाकी काही विषय झाला नाही. आमच्या घरात चालू होती पाचवीची पूजा. मस्तपैकी पाचवीची पूजा झालेली आहे आमच्या लहान बाळाची. तर त्याला सुख समृद्धी आणि सगळं खूप छान हो, तर खूप भारी भारी म्हणजे मस्त छान छान आशीर्वाद मिळो अशी इच्छा आहे.
खूप सगळ्यांचा आशीर्वाद मिळो
आणि त्याच त्याच्यामुळेच आम्ही मस्त पूजा केली, पण थोडं घरात दूर झालं आहे इथं.
त्याच्या आयुष्यात सगळ्यात आनंद, भरभराट, सुखी, सदैव चांगलं राहो माझ्या बाळ. हो.
हे काय स्वयंपाक तसंच आहे मग.
हम्म.
हे संपू द्या ना आधी.
हम्म.
हे काय
तर मित्रांनो आता हे असं काही चालत राहील. आता थोडा अर्धा व्हिडिओ आता इथपर्यंत झालेला आहे आणि अर्धा व्हिडिओ अजून पुढे शूट करतोय. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आलोच. लिपस्टिक सकाळी नाश्ता खाऊ घालायच्या चक्करमध्ये ती आता म्हणते लिपस्टिक खाऊ घालायची.
काजळ लाव लावायची टायम लावणार आहे लिपस्टिक एखाद दिवशी मोठं झालं थोडं.
हम्म.
मला बघायचं त्याचं थोडीशी लिपस्टिक,
मम्मीचं काय कुठे चालू काय माहिती.
इसको थोडी सी लिपस्टिक लगानी है, थोडी सी थोडी सी है ना.
हम्म.
लिपस्टिक लावायची, काजळ लावायचं, लायनर लावायचं, मस्करा लावायचा, सगळं लावायचं तुला, सगळं मेकअप करायचा मस्त पार्लर है ना.
हम्म. हम्म. अजून
ए उठलं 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 उठलं.
असं नाही करू त्या बाळाला, उठलं उठलं म्हणते बाळाला.
मग उठलंय ना पिल्लू. बाय.
बघा शिवानीचं कसं सकाळ सकाळी चालू आहे, येडी झाली. अच्छा काय चाललं म्हणतो मी, आळूची काय
आळीवची खीर आहे
कशासाठी ती
ते बाळाला दूध येतं चांगलं चांगलं.
काका टाकलं होतं त्यात?
गूळ, आळीव, खा काजू, बदाम
हम्म. हम्म. आमचा फॅमिली ब्लॉग आहे ना सध्या डॉक्टर ब्लॉग बनलेला आहे. सगळेजण नवीन काहीतरी बनवून काहीतरी ट्राय करणं चालू आहे. मी पहिलंच ऐकलं, तिला नव्हती पण ही, हिला आपलं डुगूच्या आईला. हम्म?
दिली होती.
दिली होती.
असं आहे का? मज्जा बाबा खीर खाणारीची आज. पण थोडी वास आहे ना थोडा <laughs> वेगळा येतोय, कारण आपल्या ह्याच्यातला नाही आहे. इकडे बघ ना जरासं. मग मम्मीचं सकाळी सकाळी काम चालू आहे थोडंफार. मित्रांनो, शिवानीची मस्तपैकी छान छान पेटी आलेली आहे आणि ती पेटी तुम्हाला दाखवू इच्छितो मी कशी आहे. तर तर इकडं बघू शकता, हे बघा, अशी काहीतरी पेटी असते ती थोडीशी क हे बघा, अशी काहीतरी पेटी आहे. त्या पेटीमध्ये भरपूर सारं सामान येतं, डायपर वगैरे, नेल कटर, थर्मामीटर आणि ड्रेस वगैरे असतात, थोडे ड्राय शीट वगैरे पण असतात एक दोन, आणि त्याला गुंडाळायला असतं. खूप छान असे गव्हर्नमेंटने सुविधा केलेली आहे, पण आपली तर त्या उचलल्या जात नाहीत, सगळेजण पळतात प्रायव्हेट प्रायव्हेट हॉस्पिटलकडं, पण प्रायव्हेटपेक्षा गव्हर्नमेंट बेस्ट आहे असं मला वाटतंय सध्या, कारण मी स्वतः अनुभवलं मित्रांनो म्हणून सांगतोय. आणि आता पाचवीची पूजा पण झालेली आहे मस्तपैकी, म्हणजे रात्री कालच झाली, आज सकाळचा व्हिडिओ आहे. तर म्हणलं चला सकाळ सकाळी शूट करून टाकू. गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. तर व्हिडिओला सुरुवात झाली आहे, केव्हाची झाली आहे हे माझ्यातून बोलतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडे मागं पुढं होते. आता आता शिवानीला पण मला तिकडे पाठवायचं आहे माहेरी, तर बघू आता कधी जाणार आहे काय नाही ते तुम्हाला सांगायलाच माहीत पडेलच. तर मी आता तुम्हाला सांगतो की सध्या कसं माहिती आहे का, व्हिडिओचे सगळे मागं पुढं विषय होत आहेत, त्यामुळे तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि याच्यानंतर जे काही व्हिडिओ पडतील ते माझ्याकडूनच असतील. आणि दोन मिनिटात तुम्हाला भेटतो दीपक कुठे. काय झालं रे?
डुग्ग्या दाखवायली ती.
हे बघा डुग्गू बघायचा का तुम्हाला आमचा?
डुग्गूला तेरे नाम केलंय.
हे बघा डुग्गू, तुम्हाला मित्रांनो आमचा डुग्गू बघायचा का?
<laughs> तेरे नाम.
इकडे बघा डुग्गू, हे बघा,
ए डुग्गू, ए डुग्गू, ए डुग्गू पिल्लू,
हे बघा ही आजी.
डुग्गू पिल्लू आहे आमचं. बघू दे
हम्म.
पिल्ल्या, हे बघ कसं हात घालतो तोंडात, आहे का?
काल पाचवीची पूजा झाली, पाचवीची पूजा एकदम छान प्रकारे पार पाडली.
त्याचे केस काऊन तसं करायली का?
फक्त थोडंसं की काही काही गोष्टी चुकल्यात, काय गोष्टी राहिल्यात तर तुम्ही आम्हाला सांगू शकता, पण ठीक आहे, काही विषय नाही. जेवढं कळत होतं म्हणजे जेवढं माहिती होतं तेवढ्या गोष्टी आम्ही केल्या. आणि अजून आम्ही बेबी शॉवरचं हे काढलेलं नाही आहे.
ठेवू का मग?
Welcome बेबीचं हे तुम्हाला उलटं दिसतंय पण हे सरळ आहे नाही का.
डुकू पाहिलं का हे?
मग हे बघा मम्मीचं ते दुख आत्ताच बाळाला उन्हातून ऊन दाखवून आणलंय. आणि विटॅमिन डी म्हणजे कसं आहे, आणि नव नव नवीन जे बाळ असतं त्याला विटॅमिन डी देणं गरजेचं असतं, कारण त्याला ऊन दाखवणं गरजेचं असतं, कारण त्याला अं, कावीळ होण्याची म्हणजे कावीळ थोडाफार असतोच, पण कावीळ कमी होतो त्याचा, असा काही विषय असतो.
हे काढू का हे? काढू का हे? राहू द्यायचं काय मग?
आणि आता त्याला उन्हातून घेऊन आलो मस्तपैकी.
ए पिल्लू, ए पिल्लू,
आता तुम्ही म्हणत असेल हे बघा बॅग बॅग लटकवलेली आहे, दोन्ही हात दुखत आहेत. आणि आता जायचं आहे दुकानावरती, वाजलेत साडेदहा.
चला चला म्हणते बाबा, म्हणते चला चला कामाला चला.
त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
बाबा म्हणते कामाला चला, कामाला चला, इकडे या ना,
चॅनलला सबस्क्राईब करा. लय आवाज आहे आमचे. चला हे बघा, ही आहे शिवानी.
मी दुखू पाहा ना.
तुम्हाला शिवानी बघायची असेल तर ही खूप आळशी झालेली आता.
हम्म, आळशी झाले आता, पळत पळत जाईन मी.
रात्रीचं बाळातून खूप परेशान करते आणि मला बी परेशान करायला लावते.
म्हणजे रात्री मला किती परत तुम्ही झोपले होते, मस्त घोरत होते.
हम्म.
मला रात्रभर जागावं लागलं त्यासाठी. दोन वाजल्यापासून तर चार पाच वाजता झोप
टाका ना बटन, सगळे टाका. आमचं बाळ झोपलेलं आहे, त्याला गुण देऊन आताच.
चार पाच वाजता झोपले मी.
हा हा
मग तुम्ही तर झोपले निवांत.
बरं, झोपा आता, मला जायचं कामाला, झोपा.